जय महाराष्ट्र मायबाप हो. आज आपली उमेदवारांची छाननी झालेली आहे. आपल्या या वडोद बाजार सर्कलमधून धनुष्यबाणा चिन्हाकून आपल्याला संधी मिळालेली आहे. मी आता मायबाप जनतेला विनंती करतो, या सर्कलमधील सर्व तमाम तरुण बांधवांना विनंती करतो, इथल्या भगिनींना, माझ्या बहिणींना विनंती करतो की आता तुमच्यावर माझा या ठिकाणी भरोसा आहे. माझं rajkaran संपवायचं की वाढवायचं हे आता तुमच्यावर आहे.
सरपंच मंगेश साबळे हे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमधून जिल्हा परिषदेची निवडणूक सुद्धा लढवणार आहेत. पण मात्र मंगेश साबळे या अगोदर अपक्ष सरपंच होते. अपक्ष म्हणून त्यांनी लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवली होती. दीड लाखापेक्षा जास्त मताधिक्य मंगेश साबळे यांना मिळालं होतं. तर मंगेश साबळे हे अपक्ष सरपंच असल्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करत होते, म्हणून त्यांची राज्यभरामध्ये ओळख निर्माण झाली होती. समाजाच्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं सुद्धा केले होते. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे आता शिवसेनेमध्ये गेले आहेत आणि जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत, म्हणून आता काही जण मंगेश साबळे यांच्यावर टीका सुद्धा करू लागले आहेत आणि प्रश्न विचारू लागले आहेत की मंगेश साबळे हे नेमके शिवसेनेमध्ये का गेले आहेत, कशामुळे गेले आहेत, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं.
म्हणून सर्व माय बहिणींना, सर्व तरुण बांधवांना माझी विनंती आहे, मी तुमच्यासाठी लढतो आहे, मी तुमच्यासाठी भांडतो आहे. मला तारायचं काम आता तुमचं आहे. तुमच्या समस्या अर्ध्या राती काम सोडवण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. आणि म्हणून सर्व माय बहिणींनी, सर्व तरुण बांधवांनी तुमच्यासाठी लढत असताना मला आशीर्वाद देणं गरजेचं आहे. म्हणून आता मी रिंगणात उतरलेलो आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय संदीपानजी भुमरे साहेब, सन्माननीय विलास बापूजी भुमरे साहेब, सन्माननीय जिल्हाध्यक्ष रमेशजी पवार साहेब यांनी मला ही संधी दिलेली आहे. या संधीचं सोनं मायबापो मी करून दाखवतो. माझ्या मागं जरी कोणी नसलं, मी जरी अनाथ असलो तर मायबाप जनता माझ्या मागं तुम्ही आहे. तुम्ही मला या ठिकाणी नाराज करणार नाही. आणि आपलं नाव या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सीटाचा, या उमेदवाराचा, या सरपंचाचा अपमान आपण होऊ देणार नाही, मान आपली खाली झुकू देणार नाही, हा मला शंभर टक्के विश्वास आहे मायबाप जनते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे अपक्ष सरपंच होते. ते अपक्ष असल्यामुळं गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आंदोलनं करत होते, उपोषणं करत होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांचे कामं होण्यासाठी कामंसुद्धा करत होते.
मग सत्तेमध्ये नसताना सुद्धा अपक्ष असल्यामुळं ते थेट अधिकाऱ्यांना आणि सगळ्याच राजकीय पक्षांना भांडत होते आणि त्या माध्यमातून गावकऱ्यांसाठी कामंसुद्धा करत होते. पण मात्र राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मंगेश साबळे यांनी आंदोलनं केले तरी आणि त्यांच्या आंदोलनाला काही ठिकाणी न्याय मिळाला तरी, पण मात्र ज्या गावकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि आजूबाजूच्या गावातल्या समस्या आहेत त्या अपक्ष म्हणून त्यांना सोडवण्यासाठी ज्या अडचणी येत होत्या त्या कुठंतरी पक्षामध्ये गेल्याशिवाय सुटणार नाहीत असं मंगेश साबळे यांना वाटलं असावं. कारण की या अगोदर सुद्धा मंगेश साबळे यांनी सांगितलं होतं की सत्तेपुढं शहाणपण चालत नाही आणि सत्तेमध्ये गेल्याशिवाय शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या म्हणजे ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सुटत नाहीत. म्हणून कुठंतरी गावचा विकास करण्यासाठी, जिल्हा परिषद सर्कलचा विकास करण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी ते आता निवडणूक लढवत आहेत आणि निवडणूक लढून निवडून येण्यासाठी त्यांनी शिवसेनेचा स्वीकार केला आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार आहेत आठ असं कुठंतरी आपलं या ठिकाणी वाटतं. पण जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे सर्वसामान्य एक शेतकऱ्याचं पोरगं आहे. हे नेहमी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी लढत असतं, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनंसुद्धा करत असतं आणि त्यांच्या आंदोलनाला आत्तापर्यंत न्यायसुद्धा मिळाला आहे. मग असा का शेतकऱ्याच्या पोराचा आवाज जर जिल्हा परिषदेमध्ये घुमला तर नक्कीच ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गावाचा विकास करून दाखवलाय त्याच पद्धतीनं जिल्हा परिषदेचा म्हणजे सर्कलचा सुद्धा विकास करून दाखवतील असं त्यांच्या गावकऱ्यांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी बोलून दाखवलेलं आहे. पण मात्र शिवसेनेच्या तिकिटावर ते निवडणूक लढवणार असल्यामुळं काही जण नाराज आहेत असं सुद्धा स्पष्टपणानं सोशल मीडियावर बोलत आहेत. पण मात्र आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी हा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय शिवसेनेच्या तिकिटावर, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.